नमस्कार मित्रांनो, मी भारत संभाजीराजे भोसले. आज महाशिवरात्र, महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज हे माझं जे छोटंसं गाव आहे, आपण बघू शकता दऱ्याखोऱ्यात आहे, डोंगर दऱ्यात आहे, पण ह्या माझ्या गावामध्ये हे माझ्या गावाचं वैशिष्ट्य खूप चांगलं आहे. माझ्या गावाचं नाव आहे कोंची. आणि आपण इकडे बघू शकता, इथे भगवान शंकरांचं मंदिर आहे. इथं निझर्णेश्वर म्हटलं जातं. आणि ह्या जंगलात हे जे ठिकाण आहे हे माझं खूप आवडतं सिंहासन आहे, कारण या सिंहासनावरून मला दिल्लीला राज्य करायचं आहे. कारण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक संभाजी महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांचं स्वप्न होतं दिल्ली काबीज करणं. आणि हे सर्व माझे गुरु आहेत. आणि योगायोगाने माझं नाव भारत संभाजीराजे भोसले आहेत. जर संभाजीराजे छावा चित्रपटामध्ये छावा दाखवले तर मी एक चिवहा आहे, पण या चिवह्याचं स्वप्न आहे दिल्लीवर राज्य करणं. आणि म्हणून आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने मी माझ्या लेकीला घेऊन या मंदिरात जात आहे आणि इथून मी शपथ घेणार आहे की खरंच मी दिल्लीवर राज्य कराल. आणि मित्रांनो, आपण ज्या फितुरांनी आपल्याला फोडलंय तोडलंय त्या सर्वांना जोडून आपण पुन्हा एकदा दिल्लीवर राज्य करणार आहोत. आणि आता मी तुम्हाला थोड्या वेळात निझर्णेश्वरला पोहोचल्यानंतर शंभूंचं मंदिर कसं आहे ते पण दाखवणार आहे. आणि या माझ्या गावाचं महत्त्व असं की या ठिकाणी शिवाजी महाराजांचे पाऊल पाय लागलेले आहेत. तिथेही मंदिराच्या वरती शिवाजी महाराजांचा घोड्यासह मूर्ती आहे. आणि हे जे गाव आहे माझं, याला तटबंदी आहे, वेस आहे. आणि इतिहासात जेव्हा मी शोधून बघितलं तर या गावाचं महत्त्व असं होतं, जेव्हा अहमदनगरला अहमद शहांचं राज्य होतं, निजामशाही होती आणि नाशिक तालुका होता, त्यावेळी नाशिक आणि नगरमध्ये कोंची हे गाव तहसील म्हणून होतं. आणि इथूनच पूर्ण नग अहमदनगरचा म्हणजेच आताच्या अहिल्यानगरचा आणि नाशिकचा कारभार इथून आदिलशहा निजामशहा बघत होते. आणि ह्या गावाचं खूप महत्त्व आहे. आणि मला अभिमान वाटतो ज्या गावाला रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे पाय लागलेत. आणि या संगमनेर तालुका आहे आमचा, आणि या संगमनेर तालुक्याचंही असंच खूप महत्त्व आहे. जिजामातेचे वडील त्यांच्या पाठीमागे लागले होते आणि जिजामातेंना चौथा महिना असताना त्या संगमनेरमध्ये आश्रयाला आल्या होत्या. संगमनेरमध्ये त्या राहिल्या होत्या. आणि जे संगमनेरचं पुढचं गणपती मंदिर आहे त्या ठिकाणी त्या रोज दर्शनाला यायच्या. आणि होऊ शकतं आमचं भोसल्यांचं एखादं घर इथं त्यावेळी राहिलं असेल, आणि म्हणून आजही आमच्या रक्तात तीच आग आहे, तीच जिद्द आहे. आणि शिवाजी राजे आणि संभाजी राजे भोसले यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा भारत संभाजीराजे भोसले आजही जिवंत आहे. आता मित्रांनो, जे जंगल मी तुम्हाला वरतून दाखवलं होतं त्या जंगलातून मी माझ्या लेकीला घेऊन आता निझर्णेश्वरला जात आहे.
माझ्यासोबत व्हिडिओ काढण्यासाठी माझा मुलगा साईराज भोसले पण माझ्या सोबत आहे, आपण त्यालाही बघू शकता. एक मिनिट, हा माझा मुलगा साईराज भारत भोसले आहे, तो बी आमच्या सोबत आहे. यानंतर बघू शकता आमचे दोन साथीदार हे बी आमच्या सोबत आहे, कारण या जंगलात काही दगा फटका होऊ शकतो म्हणून भोसल्यांचे सहकारी हे आमचे खंडोबा राय सुद्धा आमच्या सोबत आहेत. आणि आपण आता निझर्णेश्वरला गेल्यानंतर बघणार आहोत मंदिर कसं आहे. आज बघू शकता हे पूर्ण जंगल आहे, जवळ हजारो एकराचं जंगल आहे आणि आपण अशा जंगलातून आजही आम्ही त्याच निधाड्या छातीने प्रवास करतो, याचा आम्हाला अभिमान आहे. आपण थोड्याच वेळात मंदिर बघणार आहोत. आता जवळपास आम्ही हा जंगलाचा पूर्ण टप्पा कव्हर करून निझर्णेश्वरच्या अगदी जवळ आलेलो आहोत. पण हे बघू शकता. आणि आता समोरच मी तुम्हाला मंदिर दाखवणार आहे, जे निझर्णेश्वरचं मंदिर आहे, शिवकालीन आहे. शिवाजी महाराजांनी या ठिकाणी दर्शन घेतल्यामुळे एका भाविक भक्तांनी त्यावेळी हे मंदिर बनवलेलं आहे. आणि त्याच्यावरती मंदिराच्या वरती शिवाजी महाराजांची घोड्यावर बसलेली प्रतिमा आहे, ती प्रतिमाही आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आज अशा एवढ्या जंगलात एक पर्यटन स्थळ म्हणून आपण निझर्णेश्वरला यावं. इथं श्रावण महिन्यात पाच सोमवार खूप गर्दी असते आणि आज शिवरात्र आहे. आजही आपण बघू शकता हे आहे शिवाजी महाराजांचं मंदिर. आणि हे जे पिंपळाचं झाड आहे या ठिकाणी बसून मी जसं गौतम बुद्ध ना काही ज्ञान प्राप्त झालं होतं तसं या ठिकाणी मी बसत असतो. आणि या ठिकाणावर पण आपण बघू शकता, आज आपण बघू शकता इकडं खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलपमेंट झालेले आहे. गार्डन आहेत, रस्ते आहेत आणि एवढ्या जंगलात असं वाटत नाही हजारो एकराच्या जंगलात इतकं सुंदर मंदिर असू शकतं. तर आपण बघू शकता हे जे आहे मंदिर, आता आम्ही तुम्हाला मंदिर पण दाखवणार आहोत.
चला, आपण बघू शकता जे मंदिर आहे ते आता खूप छान पद्धतीने डेव्हलप झालेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी खिचडी वाटपचाही कार्यक्रम चालू आहे. आपण बघू शकता इकडे खूप मोठ्या प्रमाणात रांग लागलेली आहे दर्शनासाठी. आणि ज्या ज्या स- छत्रपतींच्या प्रतिमेबद्दल मी बोललो होतो, आपण बघू शकता समोर मंदिराच्या वरती घोड्यावर बसून छत्रपती शिवाजी महाराज आहेत ते पण आपल्याला इथून दिसत आहे. आणि आता आपण जे अ, दर्शनाचे एंट्री करणार आहोत, जिथून मंदिरात जाण्यासाठी रस्ता आहे अगदी त्याच्याच वरती शिवाजी महाराजांची घोड्यावर बसलेली प्रतिमा आहे. आपण बघू शकता या ठिकाणी महाराज मंदिराच्या तिथे महाराज घोड्यावर बसलेली प्रतिमा आहे आणि आत मंदिर आहे. आता आम्ही खूप
मेजर भाऊसाहेब वाकचौरे यांचे देखील आज या महाशिवरात्रीत आगमन झालं, त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हेच ते झाड ज्या झाडाखाली मी बसत असतो.